विक्रोळी फाटक परिसरात रात्री 1च्या सुमारास अनधिकृतपणे महाराष्ट्र शासनाचे दुकान, पोलिसांनी दिली परवानगी. विक्रोळी पूर्व स्टेशन फाटक परिसरात दिवसेंदिवस वाढत आहे अनधिकृतपणे फेरीवाल्यांचा वावर. यातच आज शनिवार दिनांक 18 मे रोजी रात्री 1च्या सुमारास महाराष्ट्र शासन फलक लावलेले दुकान क्रेनच्या साह्याने ठेवण्यात आले आहे. यावेळी नागरिकांनी दुकान ठेवणाऱ्या महिलेस विचारले असता की तुम्हाला परवानगी कुणी दिली? यावेळी दुकान ठेवणाऱ्या महिलेने सांगितले, ही परवानगी आम्हाला पोलिसांनी दिली आहे आणि त्या पोलीस महिलेचं नाव देखील या महिलेने घेतले आहे. पहा सविस्तर व्हिडिओ.
व्हिडिओ ए मत हटा रे बाई. तुम्ही झाड कसं तोडताय? एवढं आतमध्ये घुसवलंय. नाही, तुम्हाला परवानगी कोणी दिली?
ते विचार पोलीस.
नाही ना, सांगा ना तुम्ही.
पोलिसांनी दिली.
कोणत्या पोलिसांनी दिली? कोणत्या नाव सांगा ना ताई, तुम्ही नाव सांगा, तुम्ही नाव सांगा ना ताई.
नाही, थोरात मॅडम आहेत ना सब इन्स्पेक्टर, त्यांना बी जाऊन विचारा.
बरं.
हा.
एवढ्या रात्रीचा तुम्हाला क्रेन झाडं तोडायची परवानगी कोणी दिली?
झाडं तोडलेली नाही.
मग हे क्रेन कसं गेलं झाडामध्ये?
तुम्ही जमा उगीच करू नका.
कसं दिलं?
तुम्ही बंद करा ना. कशाला हे करताय? तुम्हाला कोण सांगितलं माझा व्हिडिओ काढायला?
व्हिडिओ काढायला? तुम्ही एवढं झाड तोडताय, तुम्ही एवढं कोण आहे?
कोणी सांगितलं तुम्हाला? तोडताय, लागला की
तू कोण आहे? करताय? मी सामान्य नागरिक आहे.
कोण आहे दादागिरी करणारा?
दाखवतो तुम्हाला कोण आहे.
कोण आहे?
दाखवतो तुम्हाला. तुम्ही दोघं इथे येऊन झाडामध्ये क्रेन घुसवणार.
हा, कोण
काय करायचं ते मी
बघू ना, आता बघतो मी.
रख दो, रख दो.
बघतो, तुम्हाला माहिती पडेल मी कोण आहे.
असू दे बाबा, तू असेल तर तुझ्या घरी राहा.
मोबाईल द्या इथे, नाही तर मोबाईल द्या इथे.
नाही नाही, तू थांब जरा माझा एक का? तू काढायला परमिशन आणि मोबाईल तू आता हात नाही लावू शकत.
मोबाईल घ्या. काढेल मी. मोबाईल घ्या.